तर आझाद मैदानामध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. मराठा आरक्षण मिळावं यासाठी आझाद मैदानातले आंदोलक भावूक झालेत. जरांगे पाटलांना भेटायला आलेल्या दिव्यांग कार्यकर्त्याला अश्रू अनावर झालेत. प्रतिनिधींनी त्याच्याशी बातचीत केली आहे, पाहूया.
हजारोच्या संख्येनं मराठा बांधव आझाद मैदानात येत आहेत आणि या मराठा आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. त्याशिवाय प्रत्येकाला वाटतं की आपण जरांगे पाटील यांची भेट घेतली पाहिजे, जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि आम्ही तुम्हाला सोबत आहोत हे सांगितलं पाहिजे. असेच एक मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. दादा, डोळ्यात अश्रू आहेत तुमच्या, काय काय भावना आहे तुमच्या?
आरक्षण भेटायला पाहिजे आम्हाला. आमच्या लेकरा बाळाच्या अस्मितेचा प्रश्न आहे ते. आम्ही दादाच्या मागे सगळ्या सपोर्ट आहे. आता मला दीड एकर जमीन आहे, माझी दीड एकरामध्ये काय हाल होणार आहे? मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मग एवढी बेकार परिस्थिती आहे तरी पण मी माझ्या मुलासाठी, आज माझ्या मुलीला नव्वद हजार रुपये फीस आहे. जर शाळेत जायचं म्हणलं तिला हॉस्टेलला टाकलेली आहे, कुठून आणायचा एवढा पैसा? आरक्षण भेटल्यावर काहीतरी आमचं चांगलं होईल.
किती दिवसापासून तुम्ही आंदोलनात, किती दिवस, काय नाव तुमचं, कुठून आलाय
मी पाच दिवसापासून balaji manikrao kadam, राहणार parbhani, आर्वी, तालुका जिल्हा parbhani.
तुम्ही? काय सगळ्यांसोबत आलात?
नाही, मी एकटाच आलेला आहे.
आलात
तिथून मला भरपूर त्रास होते, पण माझ्या समाजासाठी याच्यासाठी मी आलो. मी मागच्या वेळेस बी जेव्हा आरक्षण आपलं झालं होतं ना, त्यावेळेस बी मी आपल्या मराठा समाजासाठी माझ्या भविष्यासाठी बे बावीस दिवस जेलमध्ये होतो.
तुम्ही? जरांगे पाटील यांना भेटलात? कारण तुम्ही आता आलात, तिथे भावूक झालात, पाच मिनिटं थांबलात.
मी याच्या आधी दोनदा येऊन गेलो न बा मला आत म्हणजे पाटलापाशी येऊच वाटाणा गेलं, म्हणजे हिंमत होईना गेली इतकी. हिंमत अंग चळचळ आता सुद्धा कापायले, मग मला बोलतं बोलू सुद्धा वाटेना. पाटलाची अवस्था बघून
काय वाटतं तुम्हाला, सरकारने काय केलं?
सरकारनं ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, आरक्षण द्यायला पाहिजे, का तोडगे काढायला पाहिजे. तोडगा काढून उपयोग नाही, डायरेक्ट आरक्षण आम्हाला ओबीसीतून मागणी आहे आमच्या आमच्या मागणी पूर्ण करायला पाहिजे. विचार करा, सरकार झोपलेल्या सरकारला जाग कधी येणार आहे मला हेच कळेना झाली.